आमच्या महार समाजाच्या महिला आराद्याचे गाणे म्हणत नाही आराद्याचे नाही तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सई आहे बहुतांच्या महिलांची जागृती आहे आमची बाई मांगाची येईचे गाणे म्हणणार तुळजाईचे गाणे म्हणणार पण अण्णा भाऊचे गाणे म्हणणार म्हणून जागृती करणं हे अनुयायांचं काम असतं मग तुम्ही आम्ही जर आहे तर तुम्हाला गाता येतं ना तर तुम्ही अण्णा भाऊंचे गाणे गायले तुम्हाला लिहिता येत ना तर तुम्ही अण्णा भाऊवर लिहिलं पाहिजे तुम्ही लहूजींवर लिहिलं पाहिजे तुम्हाला पोवाडे म्हणता येत आहेत ना तुम्हाला अण्णाभाऊवर लहूजीवर मुक्ता साळवेवर तुम्ही पोवाडे म्हणले पाहिजे तुम्हाला कविता म्हणता येत आहेत तर तुम्ही अण्णा भाऊवर लहूजीवर कविता म्हटल्या पाहिजे तुम्हाला जे जे माध्यम आहे तुमच्याकडे त्या प्रत्येक आता रील असतात आपल्या फेसबुकवर रील बनवतो आपण